PARBHANIच्या आराध्या चौधरी यांनी राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये सुवर्णपदक पटकावले. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आज परभणी शहरात असलेल्या वसमत रोडवरील स्विस अकॅडमी शाळेत अतिशय उत्साहात प्रजासत्ताक दिन पार पडला. यावेळी शाळेचे संस्थाध्यक्ष आणि मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय कराटे स्पर्धेमध्ये शाळेचा विद्यार्थी आराध्य उमेश चौधरी याने वाशिम येथे पार पडलेल्या राष्ट्रीय स्पर्धेत देशभरातून आलेल्या कराटेच्या खेळाडूंसोबत स्पर्धा करत सुवर्णपदक पटकावले. यावेळी स्विस अकॅडमी इंग्रजी शाळेच्या वतीने आराध्याचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी आराध्याचे वडील उमेश चौधरी, त्यासोबत राहुल सातभाई, संतोष दामोशन, राहुल सराफ, जयंत पारवेकर, पवन इनामदार यांनीसुद्धा आराध्याच्या या कामगिरीबद्दल शुभेच्छा दिल्या. आराध्याला कराटे प्रशिक्षिका अयोध्या पवार यांनी कराटेचे मार्गदर्शन केले आहे. परभणीतून अनेक स्तरातून आराध्याचे या सुवर्णपदक पटकावल्याबद्दल शुभेच्छा आणि अभिनंदन होत आहे.
हा माझा मुलगा आराध्य उमेश चौधरी हा कराटे शिकतो. वाशिम येथे वाशिम जिल्हा कराटे असोसिएशन एक नॅशनल लेवलची स्पर्धा ठेवली होती. त्या कराटे स्पर्धेमध्ये याला एक गोल्ड मेडल आणि एक सिल्वर मेडल मिळालेले आहे. त्याबद्दल हे त्याचे पारितोषिक आणि आज शाळेकडून स्विस अकॅडमी शाळेतर्फे सुद्धा त्याचा सत्कार झालेला आहे. हे त्याचे दोन्ही पारितोषिक. धन्यवाद.
नाव आराध्य उमेश चौधरी आहे. मी काल वाशिम ह्या जिल्ह्यात कराटे फाईट खेळायला गेलो. मला त्याच्यात फाईटमध्ये गोल्ड मेडल आणि कातामध्ये सिल्वर मेडल भेटले आहे. मला अयोध्या पवार ह्या मॅडम शिकवतात कराटे आणि मला माझ्या आई वडील उमेश चौधरी आणि अमृता चौधरी आणि अयोध्या पवार यांची मदत लागली आहे.